पद्धतीने जर तुम्हाला वांगी व बटाट्याची भाजी बनवायची असेल तर आजींचा पूर्ण व्हिडिओ बघू शकतात. एकदम चुलीवरची गावाकडची ही भाजी तरी पण बघू शकतात एकदम छान अशी आलेली आहे आणि भाजी एकदम घट्ट झालेली आहे. आणि वांगी व बटाट्याचं मिक्स कालवण होतं गावाकडचं. परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्की बघावा लागेल, तुम्ही पण अशी आवडीने बनवून खाशाल. हे बघा आजी चिरून घेत आहे एकदम छान अशी बटाटे बारीक बारीक आपल्याला खापा करायच्या आहे बटाट्याच्या. आणि वांगे व बटाटे मिक्स ही आपली आज पिवळी भाजी होणार आहे का आजी? काळी पिवळी सरभरीत ही गावाकडची चवच म्हणजे एक वेगळ्या प्रकारची आजीच्या हाताची भाजी म्हणजे चुलीवरती होणार आहे. खायला पण खूपच छान लागणार आहे, परंतु तुम्हाला पूर्ण व्हिडिओ नक्की बघावा लागेल. हे बघा आजी आता बारीक कापून घेत आहे वांगे. सर्वात पहिल्यांदा वांग्याचा डेट काढून घ्यायचा आहे, त्यांना त्याच्यानंतर दोन भागा केलेल्या आहे त्यांनी आणि अजून त्याचे एक भाग करायचे आणि अशा पद्धतीने उभे पाहू चिरून घ्यायचे, कारण की ना त्याच्यात कीड पण असते ना, ती आपल्याला सर्व साफ करून घ्यायची आहे आणि डेट पण काढून घ्यायचं आहे चांगल्या पद्धतीने. आणि वांगे सर्वात पहिल्यांदा स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि पुन्हा बटाटे व वांगे आपल्याला पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायचे आहे. स्वच्छ धुण्यासाठी ना आपल्याला बटाट्याला जी माती लागेल असते किंवा वांग्याला फवारा मारायला असतो ना, त्याच्यासाठी आपल्याला स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहे. एका पाण्यामध्ये धुवा किंवा दोन पाण्यामध्ये, तुमच्या उपलब्ध पाण्यामध्ये म्हणजे तुम्हाला वाटेल तसे धुवा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे, कारण की माती लागेल राहते बटाटे ती निघून गेली पाहिजे. बघा आजी चोळून घेत आहे सर्व वांगे व बटाटे. ना सर्वात पहिल्यांदा ना मिरचीची तयारी करू राहिले तवर ना इकडं आपण भिजत ठेवलेले आहे म्हणजे स्वच्छ धुण्यासाठी आणि धुवून घेतले आहे. आणि मिरच्या टाकताय आता मिर मिक्सरमध्ये मिरच्या टाकायच्या आपल्या. बघा पंधरा वीस चांगल्या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत त्यांनी. या ठिकाणी तुम्ही म्हणा जे आपलं देवाचं खोबरं शिल्लक होतं ना, मग आजीने त्याचाच उपयोग करून आता भाजीसाठी वापरणार आहे. त्याला थोडीशी हळद लागेल आहे आणि हे खोबरं घातले ना आता आपल्या मिक्सरच्या याच्यात म्हणजे कालवणामध्ये एकदम अशी चव येते छान असं चवीला ते घट कालवण होतं आणि तरी पण भरपूर येते. हे बघा धन घेत आहे आजी आणि अंदाजानुसारच टाकू राहिले बघा, हातावरती घेतले आणि जवळजवळ एक चमच्याचा अंदाज होता आणि एवढे टाकलेले आहे त्याच्यामध्ये धने. आणि किंचित आता तुम्हाला थोडंसं अर्धा किंवा अर्धा चमच्याला कमी हळद टाकायची आहे आणि याच्यामध्ये पाणी टाकून बारीक करून आणायचं शेंगदाणे अजून टाकून. सर्वात पहिल्यांदा आपल्याला एवढं साहित्य बारीक करून घ्यायचं पाणी टाकून, त्याच्यानंतर शेंगदाण्याचा बारीक भुगा करायचा आहे. याच्यानंतर हे सर्व मिक्स झाल्यानंतर पाणी टाकून घेतले. पहा आजींनी कढई ठेवलेली आहे आणि कढई तापली म्हणून ना लगेचच तेल टाकले बघा अंदाजानुसार जवळजवळ तीन ते चार ओगळ्या तेल असं नाही बघा. आणि तेल टाकल्यानंतर या ठिकाणी आजींनी ना पाण्यामध्ये धुण्यासाठी ठेवले होते बटाटे आणि वांगे. आणि ताजा ताजा आपण मसाला पण तयार केलेला आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे बघा आजीने खोललं, याच्यामध्ये धने, हळद तसेच खोबरं, मिरच्या हिरव्या, शेंगदाणे सर्व मसाला तयार करून आणलाय.
आजी जाडं मीठ टाकताय डायरेक्ट, हातावर घेतलंय त्यांनी बघा, जाडं मीठ हातावर घेतलंय. आणि या ठिकाणी आणि दुसऱ्या साईडला त्याला मध्ये त्यांनी वांगे आणि बटाटे टाकले होते काही न टाकता. झटपट शिजण्यासाठी ना आता त्यांनी मीठ टाकलंय आणि तेल टाकेलंय, पाणी टाकून वाफ दाबायची आता डायरेक्ट.
थोडं टाकायचे.
आजींचं वेगळंच कालवण चालू आहे. त्यांनी थोडासा मसाला टाकलाय या ठिकाणी. आता मसाला टाकला ना तो तो मिक्स करून घ्यायचा आहे बघा.
धुवून घ्या ना परत धुता नाही येत.
आजी टाकून घेत आहे पाणी आता कढईमध्ये, कारण की पाणी शिजण्यासाठी टाकायचं आपल्याला. वांगे बटाटे लवकर शिजले पाहिजे ना. आता ना आजींना लवकर शिजण्यासाठी ना वाफ दाबू राहिले बघा, वाफ दाबून ठेवायचे म्हणजे ना लवकर शिजले पाहिजे.
तुम्ही माहिती
नाही लागणार.
आता जवळजवळ आपल्याला वांगे बटाटे ना पाणी टाकून ठेवले ना ते शिजून द्यायचे पाच ते दहा मिनिटं चांगले. चांगला जाळ लावला का झटपट होईल शिजून. आता आजी ना झाकण करताय बघा. शिजत ठेवले होते आपण वांगे बटाटे, शिजले ना आजी?
हम्म.
पावर दाबून एखादा बटाटे.
मग शिजले बाबा त्याला मग
आणि शिजले असल्यामुळे ना त्यांनी ते मसाला होता निम्मा आपण अगोदर टाकला होता, निम्मा नंतर टाकलाय आणि त्याच्यामध्ये पाणी वाढवत आहे. हे बघा आता सर्व पाणी ना त्याच्यामध्ये वाढवत आहे, कारण की चार ते पाच माणसं पोटभर जेवले पाहिजे. आणि चुलीवरती भाजी चालू आहे आजींच्या हाताची. आजी घट्ट होणार आहे का पातळ दिसते?
मजगट होणार.
भले तुम्हाला भाजी थोडी पातळ वाटत असेल पण ती उकळली ना पाच ते दहा मिनिटं चांगली उकळून दिली ना, आता पाणी टाकून झालंय आपलं त्याच्यामध्ये मसाला, मग भाजीचा आरक उतरून मग तरी भरपूर दिसेल तुम्हाला. आता आपल्याला फक्त ते पाच ते दहा मिनिटं चांगली भाजी उकळून द्यायची आहे, मग आरक उतरण वांग्यामधला बटाट्यामधला तोपर्यंत उकळून देऊ आपण. जाळ दूर झालाय ना, जाळ फुकावं लागेल. एकदम अशी वांग्याची बटाट्याची उकळलेली आहे. आता आजी उतरून घेणार आहे ना आजी, चवीला पण खूप छान लागणार आहे बाजरीच्या चपाती संग.
हम्म.
सॉरी, वांगे आणि बटाट्याची भाजी उकळून झालेली आहे आणि अशी बघू शकतात एकदम आजीच्या हाताची म्हणजे विशेष नाही, छान अशी झाली. बटाटे एकदम घट्ट आणि तरी पण भरपूर आलेले आहे. गरम गरमच भाजी आता आपण व्हिडिओ काढतोय कारण की तुम्हाला दिसली पाहिजे. एकदम छान अशी इथं बघा उकळलेली होती, मग त्याच्यानंतर आरक उतरला भाजीचा. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.